हातात काळे झेंडे, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करत निघालेला मोर्चा. विवेक भैया कोल्हे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. स्नेहलताताई कोल्हे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. दलित आदिवासी व ग्रामपंचायतीचा निधी अडवणाऱ्या पालकमंत्र्यांचा निषेध असो. नाही चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी. निधी आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा. पालकमंत्र्यांचा दुजाभाव सुरू आहे राजकीय डाव. हुकुमशाही बंद करा. कोण म्हणतं देणार नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. शासकीय निधी वितरणात दुजाभाव नको, पाटपाण्याचा बट्ट्याबोळ, शेतकऱ्यांचा जीवाशी खेळ अशा विविध घोषणांनी संपूर्ण शिर्डी नगरी कोल्हे समर्थकांनी दणाणून टाकली होती. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे जिल्हा नियोजन समिती अंतर्गत कोपरगाव विधानसभा मतदारसंघासाठी विकास कामे मंजूर करताना दुजाभाव करत असून राजकीय द्वेषापो देशभावनेतून त्यांनी ग्रामपंचायतींना विविध योजनेअंतर्गत शासनाकडून मिळणारा निधी जाणीवपूर्वक अडवला आहे असे सांगत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांनी यांनी यांच्याकडून शुक्रवार दिनांक एक मार्च रोजी शिर्डी येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. नामदार विखे पाटलांवर घणाघाती टीका यावेळी करण्यात आली. जनतेचे प्रश्न सोडवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वेळप्रसंगी आपण विखेंच्या विरोधात नेतृत्वाचा विडा उचलण्यास समर्थ आहोत असे सुतव सुतवाचही कोल्हे यांनी केलंय. शिर्डीतील शासकीय विश्रामगृहापासून निघालेल्या या मोर्चात कोपरगाव मतदारसंघातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सहकारी संस्थांचे संचालक, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे व गणेश सहकारी साखर कारखान्याचे संचालक, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाले होते.
बढ़ो भैया साहब तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो देणार नाही. दलितांचा अन्याय सहन केला जाणार नाही. दलितांचा अन्याय कोण म्हणता देणार नाही. दलित वस्तीचा निधी आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही.
कुठलेही आमिष न दाखवता स्वइच्छेने आलेली ही गर्दी आहे, ही टाळ्या वाजून यांना कळू द्या.
कारण की या ठिकाणची पद्धत डोळे वटारून काम करून घेण्याची पद्धत आहे या तालुक्याची, आणि ती लस आपल्याकडे लागू नये म्हणून आपण आपल्या पद्धतीने या ठिकाणी आलेलो आहे. अधिकारी आलेले का? वाड्यावरून फोन आला असेल त्यांना, हरकत नाही. या ठिकाणी मित्रांनो अनेक वक्त्यांनी माझ्या आधी सगळे मुद्दे घेतलेले आहेत. बोलण्यासारखी खूप मोठी यादी आपल्या हातात आहे. ही वेळ आपल्यावर का आली? खरं तर ही भूमिका काय आपण राज्य सरकारच्या विरोधात नाही, परंतु या तालुक्यातले ज्यांनी पालकत्व स्वीकारलं, तीस तीस वर्ष ज्यांच्याकडे लाल दिव्याची गाडी आहे, तालुक्यात नव्हे जिल्ह्यात ज्यांचा त्या ठिकाणी नेतृत्व आहे, पालकमंत्री आहे, जिल्ह्याचे खासदार त्यांचे आहे, सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी पक्षाचे त्यांच्या ताब्यात आहे. दीड दोन वर्ष झालं त्या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका अस्तित्वात नाही. जिल्हा परिषदेचे सीओ असतील, कलेक्टर असतील, एस पी असतील, सगळे अधिकार त्यांचे आदेश ऐकतात. असं सगळं केंद्रीकरण सत्तेचं ज्यांच्या भोवती झालेलं आहे, त्यांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे ती न घेत असल्यामुळं, आपल्यावर सातत्याने होत असल्यामुळं, अन्याय होत असल्यामुळं आज आपण खरं तर ही आपल्यावर वेळ आलेली आहे. आपल्याला ज्ञात आहे, आपला इतिहास मगाशी धनुभाऊंनी सांगितला की स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांपासून आपण ही संघटनेमध्ये काम करतो. गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करतो. अनेक जण कोपरगावचा उल्लेख करत होते, परंतु मी आठवण देऊ इच्छितो की या शिर्डी नगरीचे देखील अनेक वर्ष आदरणीय स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब आमदार राहून राहिलेले आहेत. त्याच्यामुळं ही काय कोणाची जागिरी किंवा मक्तेदारी असं समजायचं काही कारण नाही. आणि म्हणून स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी ज्या ज्यावेळी आपल्यावर अन्याय झाला, आपण जरी पक्ष कुठलाही असला तरी विषयानुरूप राजकारण करत आलेलो आहे. विषय जो असेल तो हाती घ्यायचा. शेतकऱ्यांवर ज्यांचं लक्ष तोच आपला पक्ष, हे धोरण घेऊन आपण चाललेलो आहे. दीन दलित गरीब दुबळ्यांवर ज्यांचं लक्ष तोच आपला पक्ष, हे धोरण घेऊन आपण कायम चाललेलो आहे. मग स्वपक्षाच्या विरोधात देखील अनेकदा आपण आंदोलन केले. खंडकरी शेतकऱ्यांच्या विरोधात साहेबांनी आंदोलन केलं. तीन महिने जवळपास नाशिकच्या जेलमध्ये त्या ठिकाणी साहेब राहिले. त्याचप्रमाणे पाटपाण्याचा प्रश्न असेल, इतर कांद्याचे भाव असेल, दुधाचे मेळावे असतील, दुधाच्या विरुद्ध सरकारच्या विरोधात आवाज उठवणं असेल, आदरणीय दादांनी देखील अनेकदा पंचायत समितीवर असेल, जिल्हा परिषदेवर असताना त्या ठिकाणी त्यांच्या पिंपरी निळवंडे येथील निळवंडे धरणासाठी आंदोलन असेल, त्याच्यानंतर त्यांची हृदयाची शस्त्रक्रिया इथं शिर्डी संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये झाली. आजारपणात देखील लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता रस्त्यावर उतरले. ताई देखील आमदार झाल्या झाल्या पहिल्याच अधिवेशनामध्ये निळवंड्याचे कालवे पूर्ण व्हावे म्हणून पायऱ्यांवर, सत्ताधारी पक्षात असताना देखील त्या ठिकाणी पायऱ्यांवर बसले, बोर्ड धरला. अनेकदा सभागृहामध्ये किंवा दुधाचं आंदोलन असेल, वीज बिलाची होळी असेल, आपल्या समोर आपण या ठिकाणी केल्याचं बघितलेलं आहे. आणि म्हणून आपल्या इतिहास राहिलेला आहे की कधी पण आपण कोणासमोर झुकणार नाही आणि लाचारी आपल्या रक्तातच नाही, ही आपली जिद्द राहिलेला आहे. त्या ठिकाणी जरी काही अन्याय झालेला असेल, दहा बारा इलेक्शन आपण बघितले, दादांच्या वेळेस दोन अडीच हजारनी पराभव झाला, कोणामुळे झाला वेगळे सांगायची गरज नाही. मागच्या वेळेस चारशे साडेचारशे किंवा सातशे मतांनी ताईंचा पराभव झाला. कोणी मेवणे उभे केले स्वतःच्या स्वार्थासाठी, हे वेगळे सांगायची गरज नाही. एक मताने स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या एम एल सी मध्ये पराभव झाला, कोणामुळे झाला हे सांगायची गरज नाही. ज्या दूध संघाचे संस्थापक कोल्हे साहेब होते तो दूध संघ अमूलच्या बरोबरीने ऐंशी नव्वदच्या दशकात चालत होता. तो दूध संघ कोणी अडकून घेतला आणि रसातळाला नेला हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. जो सुस्थितीत असलेला गणेश कारखाना चालू असताना राजकीय दबाव टाकून त्या ठिकाणी संचालक मंडळावर दबाव टाकून त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतला दहा पंधरा वर्ष, तो कोणी केला हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून असे जरी किती अन्याय झाले तरी त्या ठिकाणी राजकारणाचा भाग म्हणून क्षणिक तो विषय होता आणि आपण कायम तो सोडून दिला. अनेकदा आपण संवत्सर ग्रामपंचायती बिनविरोध सोडून दिल्या, पंचायत समितीसाठी मेवण्यांना जागा सोडल्या, जिल्हा परिषदेला जागा सोडल्या, याच आशेने की कधीतरी ते सरळ वागतील. दोन पिढ्यांनी त्यांचा अनुभव घेतला. मी म्हटलं नाही आता तिसरी पिढी आपण संबंध सुधारून घेऊ. शिवाजी तात्या या ठिकाणी आहे, धनुभाऊंनी त्यांनीच माझी गाडी अडवली होती खरं तर गणेश कारखान्याच्या वेळेस. पण त्याआधी आपल्या मार्केट कमिटीचे सभापती साहेबराव पाटील बोलले या ठिकाणी. मी त्यावेळेस देखील बोललो होतो की आपल्याला सहकारी संस्थेमध्ये आपण कोपरगाव तालुक्यामध्ये राजकारण आणत नाही, शक्यतो सगळ्या बिनविरोध करण्याचा आपला मानस असतो. तशा पद्धतीने आपण मार्केट कमिटी बिनविरोध केली. पंधराशे सोसायटी सदस्यांपैकी आठशेच्या वर आपले सदस्य होते, तरी पण आपण काळे पार्टी असेल, नितीनरावजी आवताडे साहेब असतील किंवा परजणे पार्टी असेल, म्हणजे यांच्या मेवण्यांना दोन जागा आपण दिल्या ज्यांनी आपल्याला पाडलं. आपण कधीच संकुचित राजकारण केलं नाही, व्यापक दृष्टिकोन ठेवून आपण राजकारण केलं की समाज हितासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि दोन जागा चाळीस सदस्य असताना देखील आपण मार्केट कमिटीत घेतलं आणि त्या बदल्यात आपण आपल्या इथं दहा गावातील कार्यकर्त्यांनी दहा टक्के मतदान असताना देखील या ठिकाणी आपले फॉर्म भरलेले होते मार्केट कमिटीमध्ये.
डॉक्टर लबडे या ठिकाणी आहे. त्या त्यावेळेस मी खासदार सुजय विखेंना फोन केला की आपण आपल्या मामांचे दोन जागा आम्ही घेतलेल्या आहेत, आपण एकाच पक्षात आहोत, आमचे देखील दोन जागा आपण त्या ठिकाणी घ्याव्यात, आमची अशी अपेक्षा आहे. तुमचे जेवढे इथं मतदान त्याच्या तरी कितीतरी पटीने आमचं मतदान त्या ठिकाणी आहे. परंतु त्यांनी साकार स्पष्टपणे नकार दिला आणि त्यावेळेस सांगितलं की आता शक्य होणार नाही. पुढे गणेश कारखाना, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळं आम्ही सन्मानाने तुम्हाला सहभागी करून घेऊ. मी म्हटलं दोन मिनिटं थांबा, सगळे कार्यकर्ते उपस्थित आहेत, मी स्पीकरवर टाकतो, तुम्ही स्पीकरवर कार्यकर्त्यांना शब्द द्या. तात्या तुम्ही होते त्या मीटिंगला, स्पीकरवर टाकला, खासदारांनी सांगितलं की काहीच काळजी करू नका, गणेश कारखान्यात तुम्हाला घेतो, जिल्हा परिषद घेतो, पंचायत समितीत घेतो. फोन ठेवल्या ठेवल्या आपले ज्येष्ठ मंडळी म्हणले, भैया तुम्हाला हे माहित नाही, फसवणार. म्हणलं नाही नाही, मला हा पोरगा जरा बरा वाटतो, म्हणजे जरा चांगला वाटतो. म्हटलं पाहू आपण, आपल्याला विश्वास तर ठेवावा लागेल. आणि झालं तेच, हे म्हणतात तशी ती चायना गॅरंटी होती, चले तो चांद तक नाही तो शाम तक. आणि ते संध्याकाळच्या आतच तो विषय आम्ही माघार घेतल्या घेतले ते इंग्लिश झाले. ते म्हणले की कधी बोललो आम्ही, आम्ही काही तुम्हाला कुठेही सहभागी करून घेणार नाही. आणि म्हणून धनुभाऊ त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी कुलतंब्यात माझी गाडी अडवली. भाई आम्ही तुम्हाला म्हणत होतो, आता आमचं ऐकावं लागेल, आम्ही मागच्या तुमचं ऐकून फॉर्म माघार घेतली, गणेश कारखान्याला तुम्हाला त्या ठिकाणी भाग घ्यावा लागेल. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी गणेश कारखान्यामध्ये भाग घेतला, कारण की बंद करायचा निर्णय त्यांनी घेतला होता. तात्यांनी मागाशी सांगितलं, मागच्या अतिरिक्त ऊस लागताना दीड लाखात फक्त क्रशिंग झाली, आज दोन लाखाच्या वर टप्पा आपण पार करणार आहोत. म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक रिकव्हरी त्या कारखान्याची येते आहे. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला निवडणूक झाली, पेपरला त्यांनी बातमी दिली की आम्ही कुठल्याही पद्धतीचं राजकारण करणार नाही, तुम्हाला शुभेच्छा आहे, तुम्ही कारखाना व्यवस्थितरित्या चालवावं. मी म्हटलं ठीक आहे. जनतेचा कलाचा आदर करून त्यांनी आपले मनाचा मोठेपणा दाखवला आणि लोकशाहीचा सन्मान केला. दोन दिवसांनी कारखान्यावर नोटीस आली की तुमच्या विरोधात हायकोर्टामध्ये केस दाखल झाली, की हा कारखाना यांच्या ताब्यात घेऊ नका. आता सुदैवाने हायकोर्टामध्ये लाखोंचे वकील लावले त्यांनी, पण न्यायाची बाजू आपली असल्यामुळे आपल्या बाजूने तो निकाल लागला. तेवढ्यावरच ते थांबले नाही, निकाल लागल्यावर सुप्रीम कोर्टात देखील ते गेले. मला वाटलं आता तरी सुधारतील, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि इथं बसले असतानाच मला आपल्या सुप्रीम कोर्टाच्या वकिलांचा फोन आला की तुमच्याकडून कारखाना काढून घेण्यासाठी जी याचिका होती ती कोर्टाने त्यांनाच सुनावलं आणि दोन आठवडे पुढे ढकलले, ते त्यांना दिलेला नाही. म्हणजे साईबाबांच्या दरबारात न्याय आहे याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी आला. खरं तर हे सांगायचं कारण याच्यामुळं की होत असलेला अन्याय गणेश सहकारी साखर कारखाना हे एक निमित्त आहे, पण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही जिल्हा बँकेवर भारतीय जनता पार्टीचा चेअरमन केला पाहिजे. रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान त्यावेळेस त्यांचा फोन आला होता आणि म्हटलं साहेब ठीक आहे, आम्ही सगळेजण प्रयत्न करतो, एकवीस जणांमध्ये पाचच जण भारतीय जनता पार्टीचे आहेत. पण रात्री तीन चार वाजेपर्यंत आम्ही सगळ्यांनी धावपळ केली आणि त्या ठिकाणी सत्तांतर होऊन नवीन चेअरमन कर्डिले साहेब झाले. परंतु मंजूर असलेल्या गणेश कारखान्याचं कर्ज देखील आपल्याला आज सगळ्यात पैसे उचलू दिलेले नाहीये, म्हणून हा त्रास तिथून खऱ्या अर्थाने सुरू झाला. आणि बघता बघता खरं तर गणेश कारखान्याच्या आधी देखील मागच्या बजेटमध्ये ज्यावेळेस शासनाने शेळी मेंढीच्या साठी आपले धनगर बांधव आहे या सगळ्या बांधवांसाठी जवळपास दहा हजार कोटीचा निधी एनसीडीसीतून मंजूर केला. चांगली योजना शासनाने आणली. नगर जिल्ह्यामध्ये आपले धनगर बांधव मोठ्या संख्येने आहे आणि त्यामुळे आपण पन्नास संस्था आपल्या पंचकृषीमध्ये काढल्या आणि दुग्ध आणि पशुसंवर्धन मंत्री ते असल्यामुळे त्या विभागाकडे गेल्या, परंतु दीड वर्ष झाले अजून त्या संस्थेला मान्यता त्यांनी दिलेली नाही, कुठल्याही त्रुटी त्याच्यामध्ये नाही. आणि म्हणून अशा लोकप्रतिनिधी किंवा पालकमंत्र्यांचा मी या निमित्ताने निषेध करतो. याच पद्धतीने त्यांनी त्यावेळेस करत असलेले आपल्या जे काही जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीचा जो निधी असतो, खरं तर पंधरा वित्त आयोग प्रत्येक ग्रामपंचायतीला असतो, परंतु धनुभाऊंनी सांगितलं तसं त्यांचा जो पंधरा वित्त आयोग देखील अडवला, परंतु त्याच पद्धतीने पंचायत समिती जिल्हा परिषदेला देखील दहा टक्के असतो. त्यातला एकही रुपयाचा निधी आपल्या ग्रामपंचायतीला दिला नाही. रामपूरवाडीचा आमचे मित्र प्रसाद काळे या ठिकाणी आहे, हात वरती करा बाबा. यांनी त्याची चिकाटी एवढी तुमच्यासारखे युवा सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे ते जलजीवनच्या धनुभाऊंनी जे सांगितलं अर्धी स्टोरी सांगितली, त्याकरता सीओला मी फोन केला. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी ताईंनी फोन केला, कलेक्टर ऑफिसला फोन केला, जलजीवनच्या सगळ्या योजनांसाठी त्या ठिकाणी फोन केला, परंतु त्याला न्याय मिळाला नाही. वारंवार तो पालकमंत्र्यांच्या मिटिंगला गेला, पालकमंत्र्यांना विनंती केली, पालकमंत्र्यांनी देखील त्याची अर्ध केराच्या टोपली दाखवली. त्यानंतर तिने कलेक्टर ऑफिसमध्ये गेला, त्या ठिकाणी वरतून उडी घेतो म्हणून तो पळाला, तेव्हा सगळे जागे झाले, बरोबर ना रे? त्याला तेव्हा आश्वासन दिलं, एवढंही करून त्याचं काम झालं नाही. शेवटी काल परवा तो विधान भवनात गेला, जो आमदार भेटेल त्याला तिथं विनंती करत होता. देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आवाज देऊन त्यांनी तिथं थांबवलं आणि त्याची व्यथा मांडली, विरोधी पक्ष नेत्यांना सांगितलं, सत्ताधारी आमदारांना सांगितलं, आणि आली का आता वर पड कालच त्याला तिची वर्क ऑर्डर भेटले, त्याला टाळ्या वाजवून त्याला. पण असं जर प्रत्येक ग्रामपंचायतीला करायचं म्हटलं तर अराजकता पसरल. प्रत्येकाने अशी भूमिका घ्यायची म्हटलं, मगाशी आलोरा येवले म्हटले मग सगळे एकत्रितच चला मुंबईला, असं किती दिवस आपण सहन करायचं? हा काही चेष्टेचा प्रश्न नाही. आपण सगळेजण या ठिकाणी काही स्वतःच्या कामांसाठी आलो नाही. अधिकारी जर वाळूवाला आला म्हटले असते तर पहिल्या गाडीने लगेच बाहेर आले असते की आपलं काहीतरी मालपाणी घेऊन कोणतरी आलेला दिसतंय. पण आज आपण जनतेच्या प्रश्नासाठी उतरलेला आहे, आपला कोणाचाही स्वार्थ या ठिकाणी नाही. ही सगळी मंडळी लोकनियुक्त सरपंच दीड दीड दोन दोन हजार मतांनी या ठिकाणी निवडून आलेले. स्वाभाविकरित्या आमचे कानिफ भाऊ मी म्हटलं बीपी वाढतो का काय, दीड दोन तीन वर्ष होत आले, एकही प्रश्न जर सुटत नसेल तर काय करणार? दोनशे दोनशे लोक तीन तीन लाख रुपयांनी त्या ठिकाणी जमिनी आपल्या एअरपोर्ट मध्ये गेलेली आहे, फक्त तीन लाख रुपये एकराप्रमाणे त्या भूमिहीन झालेले आहे. त्यांना त्या ठिकाणी नोकरी मिळावा यासाठी गेलो तर त्यासाठी देखील कोपरगावचे किंवा काकडीचे ग्रामस्थ म्हणून त्यांना नोकरी नाकारली जाते. तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल केले जातात, अनेक गुन्हे खोट्या पद्धतीचे गुन्हे दाखल केले जातात. खिर्डीचे सरपंच आलेले एक आमच्या इथं पंधरा वर्षांनंतर विखे पाटलाकडून ती संस्था आपल्या ताब्यात आली. काही कारण नसताना सातत्याने त्या संस्थेवर किंवा ग्रामपंचायतीचे आपले अर्ज फाटे करून त्यांची चौकशी लावण्याचं काम चालू आहे. काल परवा मी त्यांना विचारलं, अरे बाबा चौकशी चालू आहे ते कितीचं काम आहे असं? तो अडीच हजार रुपयाचं काम आहे. म्हणजे त्याचं भ्रष्टाचार नाहीये, पण त्याच्यामुळे सगळं बिराड घेऊन त्यांना त्या ठिकाणी बोलवायचं काम चालू आहे. पुणतांब्याची पाणी पुरवठा योजना असेल, फक्त आणि फक्त आमदार ताईंच्या कालखंडामध्ये संबंध महाराष्ट्राचा जी आर त्या ठिकाणी काढला गेला की शेती महामंडळाची जागा ही पाणी पुरवठा योजनेसाठी मोफत देण्यात यावी आणि महाराष्ट्रातील पहिला प्रकरण म्हणून त्या पुणतांब्याचा सँक्शन झालेलं काम, त्यानंतर कोकम डॅम झालं, मागून येऊन सगळे पूर्ण झाले. परंतु एक पुणतांबेकर आपल्या विरोधात जाताना मग यांची जिरवायची कशी? तर त्या यांचं अजून ती पाणी पुरवठा योजना धनव पूर्ण झालेली नाही, बरोबर ना? पंधरा वित्त आयोग दिलेले नाही. आणि म्हणून हे जिरवा जिरवीचं राजकारण कुठंतरी सत्तेत असल्यामुळे ही जी सत्तेची मस्ती आणि माज जो झालेला आहे तो थांबला पाहिजे, म्हणून त्याच्या विरोधात आपण आज खरं तर या ठिकाणी आलेलो आहे. आज पाहिलं आपण सामाजिक कार्य किंवा ऐंशी टक्के समाजकारण म्हणून या ठिकाणी आहे, पण त्यांचं धोरण पाहिलं तर ऐंशी टक्के राजकारण आणि राहिलेल्या वेळेत समाजकारण करायचं. आता मला कळलं पिंपळवाडी इथे उद्घाटनाला येणार होते, परंतु आपला मोर्चा निघाला म्हणून पीएनईच नारळ फोडलं, उद्घाटन केलं. म्हणजे त्यांच्या ठिकाणचे विकास कामात त्यांनी करून घ्यायचे किंवा नाही, परंतु तीस तीस वर्ष ज्यांच्याकडे लाल दिवे होते, साधा बेरोजगारीचा प्रश्न देखील सोडवता आलेला नाही.
या ठिकाणी आपण दहा हजारच्या अधिक युवकांच्या सह्या घेतल्या, शेती महामंडळाच्या जमिनीचे अर्ज केले, सगळा पुरावा त्या ठिकाणी मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. आणि वारंवार सामंत साहेब असतील, सुभाष देसाई मागच्या सरकारमध्ये असतील, यांच्या मागा लागून एम I D C मंजूर करून आली आणि त्याचं देखील त्यांना पोटदुखी त्या ठिकाणी झाली. निश्चितपणाने त्यांच्या खात्याकडे तो विषय आहे, त्यांनी मार्ग केला, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचेही आभार मानू. परंतु त्यानंतर तालुक्यात येऊन आभार मानायचे, स्वतःचे सत्कार करून घ्यायचे. मगाशी माझ्या आधीच्या वक्त्यांनी डॉक्टर मोरेंनी सांगितलं की कांद्याचं निर्यात उठवली म्हणून सगळीकडे सत्कार घेतले, मार्केट कमिटीचे लोक बोलवले, शेतकऱ्यांना बोलवलं आणि उठवली कुठली करणार निर्यात. दुसऱ्या दिवशी थोडेसे भाव काय वाढले, लगेच सांगितलं की नाही अजून काही निर्यात उठली नाही. मग माझं म्हणणं आहे, मग जे शेतकऱ्यांनी सत्काराचे हार आणि तुरे घातले, मग त्यांचं काय, त्यांचा अपमान नाही का? याच्यासाठी पालकमंत्र्यांनी त्यांचं जाहीर माफी मागावी, हीच मागणी या निमित्ताने मी करतो. तुम्ही खुशाल तुमचे त्या ठिकाणी सत्कार करून घेता आणि कुठलाही न्याय आमच्या शेतकरी वर्गाला दिला नाही. दुधाचे भाव चौतीस पस्तीस रुपये होते हे व्हायच्या आधी, अडोतीस होते, आता पण कितीवर आले आता पंचवीस चोवीस, राहते बावीसच म्हणून राहिले, इकडे अजून दोन कमी आहे का? म्हणजे अशी परिस्थिती आज दुधाची झालेली आहे. कोण दुग्ध मंत्री झाले होते, कोण दुग्ध मंत्री आहे आज आपल्याकडं? म्हणजे आपण जर बघितलं तर आपला हक्काचा माणूस जेव्हा सरकारमध्ये जातो तर आपल्याला अपेक्षा असते की पस्तीसशे छत्तीस रुपये होतील, अडतीस रुपये होईल, पस्तीसशे चोवीस रुपये झाले. अनुदानाचं काही खरं दिसत नाहीये, सगळ्या सोयाबीनचा विषय नाहीये. त्या ठिकाणी सगळ्या बाबतीत जे जे खातं यांच्याकडे दिलेलं आहे सबशेल फेल. वाळूचा लिलाव सहाशे रुपये वाळू मध्ये काल यांनी पावती घेतली बावीसशे सव्वीसशे रुपये, सगळे बघत बच्चांचं त्या ठिकाणी तेवीसशे चार रुपये, हा सव्वीसशे म्हणून राहिला. घरकुलासाठी सुद्धा वाळू त्या ठिकाणी उपलब्ध नाहीये. आणि मग सत्तेसाठी तुम्ही एवढे लाचार होता आणि कुठल्याही न्याय जर आमच्या शेतकरी किंवा सर्वसामान्य लोकांना देता येत नसेल आणि त्यातही तुम्हाला नुसतं राजकारण करायचं असेल तर मग आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहत नाही. आम्ही नेहमी समाज हिताचं राजकारण केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर आपत्ती आली, त्या ठिकाणी भूतचा भूकंप असेल, किल्लारीचा भूकंप असेल, कोल्हापूरचा असेल, चिपळूणला मी स्वतः गेलो होतो युवकांना घेऊन, त्या ठिकाणी मदतीचा हात आपण वेळोवेळी घेऊन गेलेला आहे. म्हणजे आपण कधीही राजकारणाकडे राजकारण म्हणून बघत नाही, एक समाजसेवेचं माध्यम म्हणून आपण या गोष्टीकडे बघत आलेलो आहे. परंतु सातत्याने याची जी काय विश्वास ठेवून देखील फसवण्याची वृत्ती आहे किंवा अन्याय करायची जी वृत्ती आहे, त्यामुळेच आपल्याला हा खरं तर या ठिकाणी आपण रस्त्यावर उतरलेलो आहे. खरं तर बोलण्यासारखे इतके मुद्दे की माझ्या हातात आता कागद जमाना, म्हणजे मी औद्योगिक वसाहतीचा चेअरमन आहे म्हणून त्या ठिकाणी प्रशासक लावलं. प्रशासक लावून एकसष्ट एकोणीसशे बासष्ट पासून एकदाही त्या निवडणुकी संस्थेची निवडणूक झाली नाही, परंतु जाणून बुजून यावेळेस संस्थेची निवडणूक घडून आणली. माझ्या विरोधात उमेदवार उभे करायचा प्रयत्न केला, तरी पण जनता जनार्दन ही बरोबर असल्यामुळे तिथं आम्ही पंधरा झिरोच केलं आणि पुन्हा तिथं देखील त्यांना दोष टाकले. आणि म्हणून सातत्याने माझं म्हणणं आहे की त्यांनी याचा विचार केला पाहिजे. श्री गणेश सहकारी साखर कारखान्यामध्ये लोकांनी त्यांना घरी बसवलं, शिर्डी संस्थांची क्रेडिट सोसायटीमध्ये त्यांना घरी बसवलं, पुणतांबा असेल, वाकडी असेल, या सगळ्या ठिकाणी चितळी असेल, अनेक ग्रामपंचायती राहत्या तालुक्यामध्ये सत्तांतर होऊन आपल्या विचारांचे लोक आलेले आहेत. परंतु जितूभाऊ रणशूर मगाशी म्हटल्याप्रमाणे दलित वस्ती निधी सोळा कोटीचा पंचवार्षिक आराखडा त्या ठिकाणी सादर केलेला आहे. बरोबर निवडून निवडून आपल्या ग्रामपंचायतीतील लोकांना त्या ठिकाणी दलित वस्ती निधी दिलेला नाही. तांडा वस्तीच्या निधीसाठी त्यांची शिफारस लागती, पालकमंत्र्यांनी एकही शिफारस पत्र आपल्या ग्रामपंचायतीचं दिलेलं नाही. त्याच पदाने ठक्कर बाप्पा असेल, ज्या सुवेदेच्या आपेगावची त्या ठिकाणी स्मशानभूमीला जायला रस्ता नाही. आणि या ठिकाणी जर झोपलेल्या प्रशासकीय अधिकारी त्यांच्या सांगण्यावरून जर अन्याय करत असाल तर पुढच्या वेळेस त्यांना आम्हाला अंतिम संस्कार करायला तुमच्या प्रणांगणात यावं लागेल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. एखाद्या जर व्यक्तीचा तिथं हे झाला तर, कारण की तीन वर्ष झाले ती मंडळी सातत्याने सांगते, कुठलाही दुजाभाव आदरणीय ताई ज्यावेळेस आमदार होत्या केला नाही. उलट त्या गावामध्ये ज्यावेळेस सत्ता विरोधकांची होती जवळपास दीड दोन कोटीचा निधी ताईंनी दिला. अरे एवढंच नव्हे तर आमदाराच्या घरासमोरचा निधी ताईंनी त्यांच्या काळात केला. आमदारांच्या गावातली स्मशानभूमी आपण केली, बस स्टँड आपण दिलं, एक नव्हे तर दोन दोन सभागृह आमदाराच्या गावामध्ये आपण दिले. तर आपण मनाचा मोठेपणा दाखवून निस्वार्थपणे त्या ठिकाणी काम करत असतो. परंतु गेल्या दोन तीन वर्षापासून इथं दलितांवर अन्याय होतोय, आदिवासींवर अन्याय होतोय, धनगर समाजांवर अन्याय होतोय. लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या आमदारांची जबाबदारी होती की आपल्या तालुक्याच्या गोरगरीब जनतेसाठी तिथं आवाज उठवणं किंवा बोलणं, परंतु त्यांची गॅरंटी शेजारच्यांनी घेतलेली असल्यामुळे आपल्या तालुक्याच्या लोकांचं वाटोळं झालं तरी चालेल, परंतु मी यांच्या पायाशी पायाशी बसून लाचारी पत्करत आपल्या लग्नामध्ये ती लाचारी नाही. स्वाभिमानाने आपण उभं राहू आणि लढू. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण सगळे मावळे आहोत. फक्त महाराजांच्या पुतळ्याला हार नाही घालू दिला म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण घाबरून जाऊ. त्यांना मी एवढं सांगू इच्छितो की हा कोल्हे साहेबांचा नातू आहे, हा कोल्हे साहेबांचा वारसदार आहे. हा या ठिकाणी लौकीच्या ग्रामपंचायतीमध्ये आपण बघितलं, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निर्णय दिला की हे सीट अपात्र आहे, यांनी व्हॅलिडिटी किंवा त्यांचा जातीचा दाखला जोडलेला नाही. अपात्रच त्या ठिकाणी डायरीला नोंद झाली. पाच वाजता प्रोसिडिंग क्लोज झाली. रात्री आठ नऊ वाजता निरोप येतो, फटाकडे वाजले त्या ठिकाणी की आपला सरपंचाच्या सीटाविरुद्धचं सीट अपात्र झालं म्हणून. आणि कालांतरानंतर कळालं की त्या ठिकाणी ते सीट पात्र झालं. दोन्ही कागद फाडले गेले, त्याचे धडधडीत व्हिडिओचे पुरावे आपण दाखवले, कागद फाडतानाचे व्हिडिओ दाखवले. आणि मला अधिकाऱ्यांनी सांगितलं महसूलच्या की आम्हाला नगरवरून फोन आला. आता कोणाचा फोन आला हे काही वेगळं सांगायची तुम्हाला आवश्यकता नाही, परंतु असो अशा पद्धतीने गळचेपी धोरण आपलं सातत्याने घेतलं जात आहे. काय काय कुटील राजकारणाचे सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत. मी सगळ्या गोष्टींवर जात नाही, परंतु आज एवढंच सांगतो की आपल्या जरी आपली आज ही भूमिका असली तरी संयमाला एक मर्यादा असती. किती दिवस आपण संयम ठेवायचं? सातत्याने लोक माझ्याकडे येत राहतात. आपल्या विरोधात खोट्या तक्रारी देखील पोलीस स्टेशन मध्ये केल्या की भविष्यामध्ये यांना कुठे जर संधी मिळाली तर यांच्यावर एफ आय आर असलं म्हणजे यांना तिथं संधी मिळणार नाही. परंतु मी प्रशासकीय अधिकाऱ्यांना देखील विनंती करतो, गेल्या दीड दोन वर्षापूर्वी आम्ही आक्रोश मोर्चा काढला होता, काही मागण्या आम्ही दिल्या होत्या आणि सातत्याने महिन्या दर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या सोमवारी आम्ही तिथं येत असतो आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये मागण्या पूर्ण झाल्या नाही. गाय गोटाचे प्रकरण मगाशी सांगितले, अर्जुन काळेंना दोन दोन मिळाले. सुनीलराव इथं आहे, ते साक्षीदार आहे, पंचायत समितीत त्यांनी काम केलेलं आहे. हे काय कशा पद्धतीने प्रस्ताव देखील ग्रामपंचायतीने पाठवला नाही. त्या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्यातून अर्ज लागतो तो देखील नाहीये, तरी पण त्यांना दोन दोन गोटे त्या ठिकाणी मंजूर केले जातात. आणि किती दिवस असा आपण अन्याय सहन करतात, आम्ही आवाज उठवणार. आम्हाला काय कोणाची गॅरंटीची गरज नाही, आमची गॅरंटी राहता आणि कोपरगाव तालुक्यातले लोक घेतील एवढी मला खात्री आहे. अहंकार सोडा, रावणाची सोन्याची लंका देखील त्या ठिकाणी जळून खाक झाली होती, म्हणून आपल्या या अहंकार सोडला नाही तर आपली देखील काय परिस्थिती होईल ही लोकच ठरवतील. नाहीतर आम्हाला पक्षाला तरी विनंती आहे की पक्ष शिस्तीची कारवाई फक्त धडे आम्हाला देऊ नका. आमचे तालुका अध्यक्षांनी सांगितले की पक्षाचं कुठलंही काम असलं त्या ठिकाणी सरळ ऍप असेल, नमो ऍप असेल, वेगवेगळ्या याद्या असेल, एक बूथ तीस दिवस असेल, बूथ कमिटी असेल, तत्परतेने आम्ही सगळे त्या गोष्टी या ठिकाणी करत आलेलो आहोत. परंतु आपल्या पदरात दीड वर्षामध्ये काय पडलं तर नैराश्यात पडलेले आहे. आणि म्हणून काही दिवस आपण संयमाने पक्षाकडे ही मागणी करू, नाही तर आम्हाला मोकळीक द्यावी. आम्ही आमच्या पद्धतीने काय जो बंदोबस्त करायचा तो आमच्या पद्धतीने करू. आमच्यावर देखील पक्ष शिस्तीची जबरदस्ती करू नये, मोकळीक सोडावी. त्याच्या हातून पक्षाचे त्यांच्याहून अधिक काम आपण केले तरी आपल्याला ही वेळ जर बघावं लागली असेल तर ते दुर्दैव आहे. मी कायम नेहमी म्हणत असतो की गरिबी असली का लाजावी नाही, पैसे असले का माजावा नाही आणि सत्ता असली का गाजवावी नाही. आणि या ठिकाणी पैशाचा माज आणि सत्ता गाजवण्याचं काम चालू आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की अधिकाऱ्यांना वारंवार आम्ही आंदोलन उपोषण करणार नाही. अनेक आंदोलन निवेदन देऊन झालेले आहे. इथून पुढं आम्ही योग्य ती भूमिका घेऊ आणि वेळ पडली तर या तुमच्या मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या जनता जनार्दन आहे, चंद्रभान पाटील म्हटले या जनतेने ठरवलं तर पन्नास वर्षाची तुमची सत्ता उलटून लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं नेतृत्व करायला मी क्षणाचाही विलंब लावणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. राजकीय कुठलाही राजकीय कुठल्याही याची पर्वा न करता ही शेवटची संधी आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. परंतु एकदा जर बांध सुटला तर मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, आमच्यावर जर अन्याय होत असला तर या राहत्या मतदारसंघात तळ ठोकून या ठिकाणी मी काम करायला सुरुवात करेल आणि यांचा अहंकार राज्य संपवल्याशिवाय राहणार नाही. आहे जज्बा रोको जीतने का, क्योंकि किस्मत बदलले बदले ना बदले पर वक्त जरूर बदलता है, वक्त जरूर बदलता है. तो वक्त बदलल्याशिवाय आपण राहणार नाही. अधिकाऱ्यांना विनंती या ठिकाणी येऊन आमचं निवेदन घ्यावा.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.